दिग्दर्शक म्हणून तुला कळायला पाहिजे होतं की ह्याची क्षमता नसताना मी निव्वळ काहीतरी एक डिझाईन करायचं आणि लोकांमध्ये सनसनाटी काहीतरी निर्माण करायची, तो कलाकृती यायच्या अगोदर म्हणून आपण त्यांना रोल देतो.
हं. हं. हं.
म्हणजे आज मराठी सिनेमाची जी जी ओरड जी होते आहे याच्यामध्ये महत्त्वाचं कारण हे आहे की चांगले चांगले कलाकार, त्याला न्याय देणारे कलाकार, निव्वळ तुमचा रॅपो नाही आहे किंवा निव्वळ ते तुमच्या मनासारखं वागत नाही, तुमची हंजी करत नाहीत, आ कधीतरी ते तुम्हाला स्पष्टपणे तुमच्याशी काहीतरी बोललेले असतात किंवा सांगितलेलं असतं तुम्हाला आणि ते तुम्ही मनात धरून ठेवलेलं असतं म्हणून तुम्ही काम देत नाही. तुम्ही त्या कलाकाराचा अन्याय करत नाही आहात नुसता, तुम्ही तुमच्या स्वतःच्या कलाकृतीवर सुद्धा अन्याय करतात, हे लक्षात येत नाही.
बरोबर. हं.